सरकारी परीक्षांमध्ये गैरव्यवहार करून उमेदवारांची फसवणूक केली जात असल्याची माहिती समोर येते. उमेदवार आणि सरकारची दिशाभूल करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झालाय. M B A, M H C E T आणि अन्य राज्यातील विविध शासकीय प्रवेश परीक्षांमध्ये गैरव्यवहार करून उमेदवारांची आणि शासनाची दिशाभूल करून फसवणूक करणाऱ्या टोळीचा मुंबई गुन्हे शाखेकडून पर्दाफाश केलाय. त्याचबरोबर सरकारी परीक्षांमधून रजिस्ट्रेशन केलेल्या उमेदवारांचा डेटा या टोळीनं चोरी करून मोबाईलवर संपर्क साधला होता. तर सरकारी परीक्षांमध्ये गैरव्यवहार करून उमेदवारांची फसवणूक तर उमेदवार आणि सरकारची दिशाभूल करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. M B A, M H C E T आणि अन्य राज्यातील विविध शासकीय प्रवेश परीक्षांमध्ये गैरव्यवहार करून उमेदवारांची आणि शासनाची दिशाभूल करून फसवणूक करणाऱ्या टोळीचा मुंबई गुन्हे शाखेकडून पर्दाफाश करण्यात आलेला आहे. तर सरकारी परीक्षांसाठी रजिस्ट्रेशन केलेल्या उमेदवारांचा डेटा या टोळीनं चोरी करून मोबाईलवर संपर्क साधला होता. सध्या या टोळीचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. सरकारी परीक्षांमध्ये गैरव्यवहार करून उमेदवारांची फसवणूक करण्यात आली आहे.